रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं आहे माझं ब्लाऊज? हा याला कोटी ब्लाऊज असं म्हणतात, कोटी <laughs> कोटी ब्लाऊज असं म्हणतात. हा पण ब्लाऊज मी शिवावा म्हणून मला खूप साऱ्या म्हणजे कमेंट्स होत्या आणि खूप लोकांनी मला हे रील्स पाठवले होत्या, त्यामुळं मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. <laughs> तर ना आजचा जो ब्लॉग आहे ना तो खरं सांगायचं तर ना त्या मूर्ख बायकांसाठी आहे ज्या दुसऱ्यांना फार कमी समजतात, फार म्हणजे फार कमी समजतात. आता सांगायचं झालं ना तर एक तात्पर्य म्हणून मी तुम्हाला सांगते. आता शिवणकाम तर खरं सांगायचं तर मी हे फक्त माझ्या स्वतःसाठी शिवले. कोरोनामध्ये ना स्वतःसाठी शिकले. कोरोनामध्ये ना म्हणजे बऱ्यापैकी घरातच असायचो आणि त्यामुळं बिझनेस पण सगळ्यांचेच बंद होते त्यावेळेला. मग मी सहज सहज विचार केला की चला आपण ब्लाऊज शिवायचं ट्राय करूया. नेमकी माझ्या बहिणीकडे मशीन होती म्हणून मग मी ब्लाऊज शिवायला शिकले. आणि एकच ब्लाऊज मी जो यूट्यूबवर बघून कट केला आणि तो मी इतका परफेक्ट शिवला की काय विचारू नका. आणि आमच्या आईकडे मशीन असल्यामुळे ना आम्हाला मशीनवर सगळं शिवता पहिल्यापासून येत होतं. आम्हाला तिघींनाही बहिणींना येत होतं. हा पण आता त्यांना नाही आवडलं म्हणून त्यांनी शिकल्या नाही किंवा त्यांना टाईम नाही म्हणून त्या शिकल्या नाही. मी फक्त माझ्या स्वतःसाठी शिकले की जेणेकरून मला मला ब्लाऊज शिवून माझे स्वतःचे पैसे वाचतील. आणि नेहमीच मला 300-400 रुपयाची साडी जरी आणली ना तरी त्याच्यावर मला ब्लाऊजला शिलाई 500 रुपये द्यावं लागायचे, कारण माझी आवडच अशी होती ब्लाऊजची की जे काही बघेल ते ते शिवायचं मी. म्हणून मी माझ्या फक्त स्वतःसाठी शिकले. तर आता आहे वेळ माझ्याकडं म्हणून मी ब्लाऊज शिवायला घेते बऱ्यापैकी. तर सगळ्याच असे भेटतात असं काही नाही आहे. माझ्याकडं ना म्हणजे आम्ही इथं राहतो इथल्यापेक्षा ना एक दुसरा एरिया आहे, त्या एरियाचं मी नाव नाही सांगू शकत, पण तिथून माझ्याकडं भरपूर सारे कस्टमर येतात. आणि भरपूर सारे कस्टमर आले ना, जेवढे मी मागेल ना तेवढे पैसे देतात. आजपर्यंत तिकडच्या गिरायकाने कुठलीच माझ्याकडं कचकच केलेली नाही आहे की ताई तुम्ही जास्त पैसे घेता आणि तुम्ही जास्त मागता आणि तुम्ही असं कधीच कधीच बोललेले नाही आहेत. पण काही ज्या ठराविक महिला आहेत ना, तर त्या ब्लॉग बघत असतील ना, तर मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आणि मुळात मी शिलाई काम जे शिकले मी फक्त माझ्या स्वतःसाठी शिकलेले आहे. मला दुसऱ्यांची शिवायची, मला दुसऱ्याचं शिवायला इतकं इंटरेस्ट पण येत नाही. पण छान आहे, त्याच्यातून पैसे चार पैसे मिळतात आणि माझा वेळही त्याच्यातून जातो आणि अजून प्रॅक्टिस होती छान. म्हणून मग मी दुसऱ्याचा कोणाचा ब्लाऊज आला तर शिवायला घेते. आणि दुसऱ्यासोबतच ना एक गोष्ट सांगू का, शिवायला घेते दुसऱ्यांच्या. आणि ना मी ज्यांच्याकडे राहत होते ना त्यांना खूप ब्लाऊज शिवायचे छान छान. पण आता आम्ही जवळजवळ मी त्यांना ना 4-4 हजार रुपये शिलाई दिलेली आहे. माझ्या आईची, माझ्या बहिणीची, सगळ्यांची मिळून म्हणजे एकत्र आम्ही 4-4 हजार शिलाई दिलेली आहे. अगदी भाऊजाईंच्या पण ब्लाऊज त्यांच्यापाशीच होते, त्यामुळे एवढी शिलाई द्यायचो. पण कधीही मी त्यांच्याकडे गेले ना की तुम्ही एवढ्या ब्लाऊजला टीप मारून द्या, सॉरी ड्रेस फाटला एवढा टीप मारून द्या, गाऊनला टीप मारून द्या, त्यांनी कधीच टीप मारून दिली नाही. त्याचं रहस्य मला आत्ता कळतं आहे की कारण आपण जर एखाद्याचा ड्रेसला गाऊनला टिपा मारून दिला ना तर लोकांना पैसे मागितले ना, अगदी त्यांना असं वाटतं की 10 ते 15 रुपये त्यांनी घ्यायला पाहिजे. का घ्यायचे 10 ते 15 रुपये? काय कारण आहे 10-15 रुपये घ्यायचा? दोरा आज सगळा महाग झालेला आहे आणि त्याच्या मागं तितकाच वेळ जातो.
नवीन शिवल्यासारखंच असतं. कटिंग केलं की गाऊनला तरी काय लागते सांगा? स्लीव्ह जोडायच्या आणि साईडनी फिटिंग करायची आणि खालची एक टिप मारायची. तसंच असतं गाऊनला पण फिटिंग करायच्या वेळेस म्हणजे इथं इथं टिप मारावी लागते, आत काखेमध्ये पूर्ण गोल शिवावा लागतो, गळ्याला टिप मारावी लागते, साईडला टिपा माराव्या लागतात. आणि तसंच कुठलीही जुनी वस्तू फाटली असेल, तुटली असेल तर ते शिवायला तितकीच मेहनत लागते आणि ब्लाऊज शिवायला तितकीच मेहनत लागते. घरी जर कोण ब्लाऊज शिवत असेल ना, तर या मूर्ख ज्या बायका आहेत ना, त्या बायका काय म्हणतात माहिती आहे का पैसे देताना? नाही नाही घ्या ना, आणि तुमचं पण हातावरचंच पोट आहे. कसलं हातावरचं पोट? चांगला 6 अंकी पगार आहे माझ्या नवऱ्याला. मला गरज नाही ब्लाऊज शिवायची. आणि खरंच म्हणजे जहागीरदारी म्हणून नाही सांगत मी, तर अभिमानाने सांगते की चांगला कमवते माझा नवरा आणि त्यासोबतच हे सोडून मीही बाकीचे पैसे कमवते. त्यामुळं मला मला तरी असं वाटत नाही. हां, मी शिवायची इच्छा आहे मला, पण तुमच्यासारख्या सगळ्यांसाठीच नाही आहे हे बोलत मी. जे मूर्ख बायका आहेत ना, आणि परत आपण त्यांचं काही एवढ्या तेवढ्या वस्तू शिवून दिल्या तर त्या देतानाही तसंच बोलतात, नाही हो लय पैसे घेताय तुम्ही, एवढूसं तर शिवलं, एवढूशाला काही 20 आणि 30 रुपये मागताय. मग का शिवताय तुम्ही ते? फेकून द्या ना, शिवायचं नाही तर फेकून द्या. तुम्हाला पैसेच देऊ वाटत नाहीत ना, तर देताना एवढा विचार करतात. आणि खरंच खरंच लय अवघड आहे मूर्ख बायकांचं, त्यांच्या नादी लागणं उपयोगाचंच नाही. मी तर मला इतकं माहिती आहे, ज्या बायका असं एकमेकाची ईर्ष्या करून म्हणा काही म्हणून ना, बऱ्याचशा बायका आहेत फॅशन डिझायनिंग 15-15, 20-20 हजार रुपये खर्च करून त्या बायका शिकलेल्या आहेत, पण त्यांना झिरो बटालूल काहीसुद्धा येत नाही. ब्लाऊजची कटिंग लक्षात नाही आहे, ब्लाऊज शिवायला येत नाही आहे, साधं मशीनवर टिपा मारायला त्यांना येत नाही. त्यांनी 15-15 हजार रुपये खर्च केला आहे, एवढे इन्स्ट्रुमेंट आणलेत, त्याच्या मशीन घेतली आणि त्यांना काही त्याच्यात काडीचा इंटरेस्ट नाही आहे. मग तसं म्हणायला गेलं तर मी गव्हर्नमेंटच्या क्लासमध्ये शिकून मी ब्लाऊज इथपर्यंत आणलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये इंटरेस्ट देऊन मी शिवत आहे. हां, मला एक समाधान आहे की माझ्यासोबत मी माझ्या बहिणींचे ब्लाऊज शिवते, माझ्या आईचं ब्लाऊज शिवते आणि त्यामुळं आईला बहिणींचं तर बहिणी शिवतच होत्या, पण आईचे ब्लाऊज शिवून देऊन आईच्या चेहऱ्यावर जो आनंद बघायला भेटतो ना, त्याला माझ्याकडे शब्द नाही आहेत आणि त्याला माझ्याकडं शब्दही नाही आहे आणि मलाही त्याचा खूप आनंद होतो. पण तुमच्यासारख्या ज्या बऱ्यापैकी ज्या मूर्ख बायका आहेत ना, त्या असं बोलतात ना, मला खूप म्हणजे खूप राग येतो असं बोलल्यावर की एवढे पैसे घ्या आणि तेवढे पैसे घ्या घरात, आणि मग बुटीकमध्ये तुम्ही 500-500 रुपये शिलाई देता, त्यावेळेस नाही तुम्हाला लाज वाटत. आणि माझ्याकडे तर असे कस्टमर होते की मी बऱ्यापैकी नाईन माझ्याकडे अजूनसुद्धा खूप सारे ब्लाऊज शिवायला येतील, पण मी डायरेक्ट नाही म्हणून सांगते, कारण हा माझा अहंकार नाही आहे, मला माज तर अजिबात अजिबात नाही आहे. एक मला म्हटलं होतं कोणतरी, म्हणजे ते डायरेक्टली इनडायरेक्टली मला बोललं होतं, कारण डायरेक्टली बोललं होतं, पण मला जर कोण माजरुडी म्हणाल ना तर मला खूप राग येईल माहिती आहे का, कारण माझ्यावर काहीच नाही, आपलं झिरोतून शून्यातून सुरुवात केलेली आहे ना, आम्हाला सासरचं ना माहेरचं कुणाचं काही मिळालेलं नाही आहे. माज करायला तशी आईबापाची संपत्ती, सासूसासऱ्यांची संपत्ती मिळावी लागती, तेव्हा तो माज करतो माणूस. आम्हाला कोणाचंच काहीच नाही, त्यामुळे माज हा शब्द माझ्यासाठी तर मला नाही वाटत बनलेला आहे. जे काय आहे तो माझा स्वाभिमान आहे.
त्यामुळं तुम्हाला राग आला तरी तुम्ही असं बोल तरी मला काही फरक पडत नाही आहे. तर तुम्ही या कारणाने आणि बऱ्याच 2-3 गिराईक तर असे होते की त्यांनी पैसे देताना एकतर पहिला शब्द की तुमचं हातावरचं पोट आहे, दुसरा शब्द की काय घरी बसल्या बसल्या तर शिवता, एवढं काय होतं त्याला, जावं घ्या एवढी शिलाई. आणि काही तर गिराईक असं होतं की मग <clears throat> आम्ही येतोय ना तुमच्याकडं, तुमच्याकडे यायला आम्हाला 10-10, 20-20 रुपये लागतात, हे पण असं पण होतं. तिसरं म्हणजे <clears throat> एक बाई होती जिने मला भरपूर सारे ब्लाऊज दिले शिवायला, पण ती ब्लाऊज तिने जसं जसं ती ब्लाऊज द्यायला लागली ना तसं तसं ती माझ्यावर ॲटिट्यूड दाखवायला लागली, म्हणजे माझ्यावर रोप झाडायला लागली की माझ्यामुळे तुमच्याकडे लय ब्लाऊज येतात शिवायला. ए गेली उडत तू. मी म्हणते ना, मी फक्त स्वतःसाठी ब्लाऊज शिवायला शिकले, मला कस्टमरचं शिवण्यात इंटरेस्ट नाही आहे. फक्त मी माझी एक आवड आहे आणि जेणेकरून मला प्रॅक्टिस करून म्हणजे एक प्रॅक्टिस होती, चार पैसे पण मिळतात. आणि आत्तापर्यंत मी तर सांगते की खूप म्हणजे हां, बायकांनी खूप काही कमवलं असेलही शिवणकामामध्ये, पण त्यासोबतच खूप सारी मेहनत आहे त्याच्यामागं. आणि मेहनतीपेक्षा ही कला आहे, सगळ्यांनाच ही कला जमत नाही. तुम्ही शिकून बघा आणि मग शिकल्याच्या नंतर तुम्ही हे असले शब्द दुसऱ्यांसाठी वापरा आणि जरा तोंड सांभाळूनच बोलत जावं. सांगितलं ना मी, म्हणूनच मला हा ब्लॉग बनवायचा होता की तुम्ही दुसऱ्यांना असं पहिलं बोलताना विचार करत जावा. मग ती बाई पण गेली उडत, तिचेही ब्लाऊज घेत नाही शिवायला आणि तिच्यासोबत जे येत होते त्यांच्यामुळे जे कस्टमर येत होते ना त्यांचंही ब्लाऊज घेत नाही मी शिवायला. कशाला? माझ्याकडून आजही मी इन्स्टाला वगैरे जर स्टोरी ठेवली ना, भरपूर सारे ब्लाऊज येतील शिवायला, भरपूर सारे. पण खूप बॅक पेन होतो, त्यासोबतच भरपूर सारी कामं पण आहेत मला घरात, त्यामुळं इतका मी ब्लाऊजमध्ये इंटरेस्ट घेत नाही. आणि माझ्या जे रिलेटिव्ज म्हणजे सासरकडचे सोडा, पण माझ्या माहेरकडचे बरेच सारे जे रिलेटिव्ज आहेत ना त्यांचेच ब्लाऊज शिवायला मला उरकत नाही. आणि मी म्हटलं ना तुम्हाला की इथं जो एरिया आहे ना, इकडे एक एरिया आहे कृष्णानगर म्हणून, तिकडचे भरपूर सारे ब्लाऊज माझ्याकडे येतात शिवायला. त्यामुळं आणि त्यातले एक 2-3 कस्टमर तर असे आहेत की आमचे ब्लाऊज तुम्ही इन्स्टावर वगैरे म्हणजे हे करू नका, नसेल त्यांच्या सासरच्या लोकांना आवडत म्हणून मी नाही टाकत. तर तुम्ही बोलताना विचार करा आणि प्लीज तुम्ही असलं बोलताय ना तर त्याच्यावर थोडंसं स्वतःला अक्कल पाजळा. आणि जर तुम्हाला एवढंच वाटतंय ना की <laughs> तुम्ही हातपाय खोडताय असले पण शब्द मी ऐकलेले आहेत आणि पोट भरताय याच्यावर, तर तेही तुम्हीही करून बघा. तुम्हाला जर हे जमलं ना तर मी तुम्हाला पण सॅल्यूट करेन की तुम्ही पण करून दाखवलं, असं मला एक समाधान भेटेल की तुम्ही बी शिका ते आणि बोलताना विचार करून बोला. आणि एकतर उधारी द्यायची नाही कोणाला. खूप 4-4 3-3 5-5 महिने जर पैसे ठेवले ना 5 महिने तुम्ही, तर लोकं देताना खूप ॲटिट्यूड दाखवतात. त्यामुळे उधारी ठेवायची नाही. हा ब्लाऊज हातात घ्यायचा आणि हा ब्लाऊज दुसरा ब्लाऊज हातात द्यायचा आणि पैसे हातात घ्यायचे, अजिबात कुणाला द्यायचे नाहीत. हे तुम्ही जर टेलर काम असाल ना, करत असाल ना, तर मी तुम्हाला सांगते की असं कधीच करायचं नाही. कितीही जवळचं असू दे लांबचं असू दे, मग ते देताना त्यांना खूप फाशी येते. तर मला माझा तर हा ब्लॉग त्या बायकांसाठी होता ज्यांनी मला हे शब्द वापरलेले आहेत. बाकी माझा कोणावर असा काही राग नाही आहे आणि ही माझी आवड आहे म्हणून मी जपते आणि मी ते करते.
राम राम. चला, जय संताजी.